नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण एक वेगळी स्वीट डिश बनवत आहे. बनवायला सोपी आहे आणि खाण्याकरता खूप छान लागत असतं. स्वीट डिश बनवत आहे. इथे मी 1 कप काजू घेतलेले आहे. काजू आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अर्धा कप पिस्ता घेतलेला आहे. पिस्त्याला थोडंच पाण्यामध्ये भिजण्याकरिता ठेवून देऊया. तेव्हापर्यंत आपण काजू मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहे. काजूमध्ये अख्खा काजू किंवा काजूचे कण नाही राहायला पाहिजे, म्हणून आपण गाळून घेऊया. काजूला गाळून घेतलेला आहे. आपण पिस्ता भिजण्याकरिता टाकलेला होता. पिस्ता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवून घेऊया. आपल्याला बारीक प्युरी असतं त्याप्रमाणे बनवायचं आहे. पिस्ता बारीक करताना त्यामध्ये पोहा खाच्या चम्मचनी 5-6 चम्मच पाणी टाकायचं आहे. आता आपण 0.75 कप साखर घेतलेली आहे. साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. पाक एक तारा बनवायचा आहे म्हणून यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे, थोडेच पाणी टाकलेलं आहे आणि पाक होण्याकरिता ठेवून दिलेले बाजूला. बघा, या पद्धतीने गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून अख्खा काजू वगैरे असणार तो बाजूला काढून घेऊया आपण आणि बारीक पीठ घ्यायचं आहे काजूचं. यामध्ये टाकूया 2 पॅकेट मिल्क पावडर. मिल्क पावडरनी आज आपण काजू कतली बनवत नाही आहे, आज आपण काजू पिस्ता मिठाई बनवत आहे. मिल्क पावडर छान असं मिक्स करून घेऊया. आपण बाजूला पाक होण्याकरिता ठेवलेला आहे. मिल्क पावडर टाकल्याने काजू पिस्ता ही स्वीट डिश खाण्याकरिता खूप छान लागतं. प्युरी बनवून घेतलेली आहे आपण पिस्ताची. बघा या पद्धतीने, यापेक्षा पण बारीक केले तरी चालेल, पण जाड दाणेदार ठेवायचं नाही. थोडंच मी कढईमध्ये तूप टाकलेलं आणि आपण पिस्ता छान असा घट्ट यायला पाहिजे या पद्धतीने परतून घेऊया पिस्ताला. यामध्ये टाकलेला आहे काजू आणि आपण मिल्क पावडर टाकलेलं ते टाकूया. मिल्क पावडर आणि काजू मिक्स करून घेतले तर ते टाकलेलं आहे. ते टाकल्याने पिस्त्याला पुन्हा चव येत असतं. यामध्ये मी रेड कलर टाकत आहे. इथे तुमच्याकडे जो कलर असेल तो टाकला तरी चालेल किंवा पिस्ता कलर, ग्रीन कलर असेल तो टाकला तरी चालेल. मी इथे रेड कलर टाकलेला आहे. दूध घेतलेले थोडेच, दुधामध्ये रेड कलर टाकलेला आणि यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता घट्ट येतपर्यंत आपण फिरवत राहूया. बघा घट्ट येत आहे.
रोज माझं बाळ विचारत असते, मम्मी काही गोड डिश आहे का खायला, म्हणून म्हटलं चला आज एक वेगळी डिश आपण बनवूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करत आहे. सहज आपण वेगळ्या पद्धतीने स्वीट डिश घरी बनवू शकतो. बघा, छान असा पिस्ता मी घट्ट येतपर्यंत कढईमध्ये करून घेतलेला आहे. आता आपण थंड होण्याकरिता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेला. बघा, सहज आपण गव्हाचं पीठ मळत असतो त्याप्रमाणे पिस्ता जो आहे तो कढई सोडत आहे. छान असा गोळा बनलेला आहे. आता आपण बंद करून दिलेला गॅस आणि थंड होण्याकरिता एका प्लेटमध्ये काढलेला आहे. आता आपण पाक बनला का ते चेक करूया. आपल्याला एक तारा पाक बनवायचा आहे. मी दाखविणारच त्याप्रमाणे, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही, पण थोडंच बूंद असे तारा असतं त्याप्रमाणे पडायला पाहिजे. आता आपण मिल्क पावडर आणि काजूचं पीठ मिक्स करून घेतलेलं होतं ते टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. ही स्वीट डिश खाण्याकरिता खूप छान लागत असतं आणि घरच्यांना ही डिश खूप आवडणार. बघा, छान असं मिक्स करून घेतलेला. यामध्ये आता आपण दूध टाकूया. थंड दूध नाही टाकायचे, गरम करून थंड झालेले दूध टाकलेलं आहे. 1 कप दूध टाकलेलं आणि छान असं घट्ट येतपर्यंत मिक्स करून घेऊया. दूध टाकल्याने काजू पिस्ता या स्वीट डिशला छान चव येत असतं. फिरवत राहायचं जेणेकरून कढईला चिकटला नाही पाहिजे. गडे आहे ते आधी पूर्ण मिक्स करून घेऊया, नंतर गॅस सुरू करून आपण मिक्स करत राहूया. सहज आपण वेगवेगळ्या पद्धतीने स्वीट डिश घरीच बनवू शकतो. या पद्धतीने स्वीट डिश नक्की बनवून बघा, खूप छान बनलेली आहे. यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आणि पुन्हा घट्ट येतपर्यंत मिक्स करूया.
तूप, मिल्क पावडर आणि दूध टाकले तर या डिशला छान अशी चव येत असतं. आपण आज काजू कतली नाही, काजू पिस्ता ही डिश बनवत आहे. बघा, छान असं सहज घट्ट येत आहे. आता आपण घट्ट येण्याकरिता बाजूला काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढायचं, कारण कढईमध्ये राहिलं तर ते कढईला चिकटणार, म्हणून आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मुलांना ही डिश खूप आवडणार. बघा, छान असं घट्ट येत आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. घट्ट येण्याकरिता एका प्लेटमध्ये काढलेला आहे. आधी मी त्या प्लेटमध्ये तूप लावलेला आणि यामध्ये काढलेली आहे. आता आपण यामध्ये पुन्हा मिल्क पावडर टाकूया, जेणेकरून पटकन ही डिश काजूचं जे बॅटर बनवून घेतलेला आहे तो घट्ट यायला पाहिजे. यामध्ये टाकत आहे मिल्क पावडर आणि छान असं मिक्स करून घेऊया. बघा, छान असं घट्ट आलेलं आहे किंवा थंड होण्याकरिता बाजूला ठेवले तरी चालेल. छान असं घट्ट आलेलं आहे. आता आपण एक प्लास्टिक घेऊया. बघा, मिल्क पावडर टाकले किंवा बाजूला थंड होण्याकरिता ठेवले तरी चालेल. मी इथे मिल्क पावडर टाकलेला आहे. छान असं घट्ट आलेलं आहे. ही स्वीट डिश बनवायला वेळ लागला पण खूप छान बनलेली आहे आणि घरच्यांना आवडली स्वीट डिश तर आपल्याला छानच वाटत असतं. इथे मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे. प्लास्टिकमध्ये छान असा आपण काजूचा कणिक मळतो त्याप्रमाणे बनवून घेतलेलं होतं, ते घेतलेलं आहे. आणि आता आपण चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घेऊया. आधी छान असं मळायचं, ज्याप्रमाणे आपण चपाती लाटत असतो त्याप्रमाणे, कारण आपण चपाती बनवून त्याच चपाती बनल्यानंतर रोल बनवणार आहे, म्हणून छान असं मळून घेऊया या पद्धतीने. बघा, आता आपण गोळा बनवूया आणि चपाती लाटून घेऊया. खूप छान बनलेली आहे ही स्वीट डिश.
छान अशी चपाती लाटत असतो त्याप्रमाणे लाटून घेतलेला आहे. सगळे म्हणणार विकत आणलेले आहे. खूप छान बनलेली आहे ही स्वीट डिश. आता आपण पिस्ताला कलर दिलेला आहे. मी सांगितलेलं आहे तिथे तुम्ही ग्रीन कलर किंवा तुमच्याकडे जो पण कलर असेल तो दिला तरी चालेल. माझ्याकडे रेड कलर होता, मी रेड कलरला दुधामध्ये मिक्स केलेला आणि छान असा पिस्त्याला रेड कलर दिलेला आहे. आता आपण रोल बनवूया. छान असा रोल बनवलेला आहे. आता आपण कट देऊन एक रोल बाजूला काढून घेऊया. या पद्धतीने मी पूर्ण रोल बनवून घेतलेले आहे. बघा, छान असा रोल बनलेला आहे. या पद्धतीने मी रोल पूर्ण बनवून घेत आहे. एक कप काजूपासना छान अशा 15 ते 16 स्वीट डिश तयार होतात. मी इथे छोटा छोटा आणि मोठा आकार दिलेला आहे. तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो आकार तुम्ही देऊ शकता. वरून मी सिल्वर पेपर लावून घेत आहे. ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. मी इथे आज म्हटलं चला स्वीट डिश बनवत आहे, छान दिसायला पाहिजे म्हणून मी इथे सिल्वर पेपरचा वापर केलेला आहे. आपण विकत आणत असतो, त्याला लावलेलाच असतं, तर म्हटलं चला आज आपण पण छान अशी स्वीट डिशला सिल्वर पेपरनी सजवूया. दिसायला पण छान दिसतं आणि मुलांना पण खाण्याकरता छान वाटणार. मुलांना या पद्धतीने दिले तर त्यांना लक्षात नाही येत की बाहेरून विकत घरी बनवलेलं आहे, त्यांना वाटणार की बाहेरून विकत आणलेलं आहे. म्हणून मी आज सिल्वर पेपरचा वापर केलेला आहे. बघा, छान असे काजू पिस्ता ही डिश घरीच आपण बनवलेली आहे. बघूनच वाटत आहे ना आत्ताच बनवायला पाहिजे. खरंच खूप छान बनलेली आहे काजू पिस्ता ही डिश.
बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. माझ्या घरी माझ्या बाळाला खूप आवडलेली. जेव्हा घरी सगळ्यांना आवडत असतं तेव्हा तर मन खुश होतंच. बनवायला वेळ लागला पण घरच्यांना ही डिश आवडली तर मला खूप छान वाटले. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कोणी कोणी बनवलेली आहे आणि कोणाच्या घरी आवडलेली आहे. Bye bye.